महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तासगाव तालुक्यातील वायफळ येथे पूर्ववैमनस्यातून काल 6 जणांवर धारदार शस्त्रानं खुनी हल्ला करण्यात आला होता. यातील एका तरुणाचा मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी आहेत. ओंकार उर्फ रोहित फाळके असं मृत्यू झालेल्या युवकाचं नाव आहे. तर संजय फाळके, जयश्री फाळके, सिकंदर शिकलगार, आदित्य साठे, आशिष साठे अशी जखमींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान 10 ते 12 जणांचे टोळके दुचाकीवरून वायफळ येथील बसस्थानक चौकात आले. त्या ठिकाणी उभ्या असलेल्या ओंकार उर्फ रोहित याच्यावर या टोळक्यानं हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य आणि आशिष साठे त्याच्या मामांची 2 मुलेही होती. या दोघांवरही धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. आदित्य आणि आशिष गंभीर जखमी अवस्थेत बसस्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तर रोहित आपल्या घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला. दरम्यान बसस्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार याच्यावरही या टोळक्यानं विनाकारण हल्ला केला. त्यांच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे. दरम्यान आदित्य आणि आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके याच्या घराकडे गेले. यावेळी घरासमोर रोहित याच्यावर हल्ला चढवला. याचवेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आले. त्यांनाही या टोळक्यानं धारदार शस्त्रानं मारहाण केली. सर्वजण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर हे टोळके तिथून पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळ येथे धाव घेतली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचं काम सुरू होतं. या हल्ल्यातील मुख्य आरोपी हा बरेच वर्षापासून पुणे येथे राहिला असून रेकॉर्डवरील आरोपी आहे. त्याच्या तपासासाठी विविध पथके तयार करण्यात आली असून ते त्याच्या मागावर आहेत. वायफळ येथील फाळके कुटुंबियामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ कारणावरून वाद सुरू आहेत. याच वादातून या कुटुंबांमध्ये बऱ्याच वेळेला यापूर्वीही धारदार शस्त्रानं हल्ले झालेत. या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.